तरुणांनी गिरीराज सावंत यांचा आदर्श घ्यावा, श्रीमंत कोकाटे यांचे वक्तव्य. कात्रज येथे कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक गिरीराज तानाजीराव सावंत यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. गिरीराज सावंत यांनी दक्षिण पुण्याचे नेतृत्व करण्यासाठी पुढे यावे, मान्यवरांचा सूर. एका अभिमत विद्यापीठाचा प्रमुख, अनेक साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्थांचा प्रमुख, राज्याच्या मंत्र्यांचा मुलगा असे सारे वैभव असतानाही अतिशय विनम्रता, विनयशीलता आणि निव्वळ समाजसेवेचे वेड असलेले गिरीराज तानाजीराव सावंत हे व्यासंगी आणि संत विचारांचे अनुकरण करणारे अभ्यासू व कर्तव्य तत्पर व्यक्तिमत्व आहे. आजच्या बिघडत चाललेल्या तरुण पिढीने त्यांच्याकडे पाहून शिकावे, त्यांचा आदर्श घ्यावा, असे प्रतिपादन प्रसिद्ध विचारवंत, इतिहासतज्ज्ञ शिवश्री श्रीमंत कोकाटे यांनी केले. कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक, JSPM ग्रुपचे उपाध्यक्ष, TSSM ग्रुपचे सचिव आणि भैरवनाथ शुगर्सचे संचालक गिरीराज तानाजीराव सावंत यांचा अभिष्टचिंतन सोहळा मंगळवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी कात्रज येथील कार्यसिद्धी प्रतिष्ठान येथे साजरा झाला. यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले. त्याप्रसंगी श्रीमंत कोकाटे बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाला विजूशेठ जगताप, अप्पासाहेब रेणुसे, चंद्रकांत सरडे, अनंतराजे शिर्के, दिगंबर डवरी, शंकर कडू, राकेश पवार, अशोक हरनावळ, नाना निवंगुणे, रेवा अण्णा गाडेकर, रावसाहेब कुंजीर, चांदभाई मनुरे, मारुती शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची रूपरेषा ॲडव्होकेट दिलीप जगताप यांनी विशद केली, तर उपस्थितांचे आभार कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने कुमार पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांसह विविध सोसायट्यांचे चेअरमन, विविध सामाजिक व राजकीय संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि दक्षिण पुण्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.